नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. तिच्या पावलांचा आवाज रोज यायचा, अगदी ठरलेल्या वेळी. संध्याकाळी सूर्य मावळतीकडे झुकू लागला की त्या जुन्या वाड्याच्या मागच्या अरुंद वाटेवर पावलं उमटायची. मंद, पण ठाम, जणू कुणीतरी खूप काळापासून त्या वाटेवरून चालत आहे. सुरुवातीला गावातल्या कुणाच्याच लक्षात आलं नाही. पण एके दिवशी रामू काकांनी ते ऐकलं. ते रोज संध्याकाळी त्या वाटेवरच्या पिंपळाखाली बसायचे. वयाने 70 ओलांडलेले, डोळ्यात अनुभवांची खोल रेषा आणि मनात असंख्य आठवणी. त्या दिवशी त्यांनी स्पष्ट ऐकलं, पायात पैंजण नसलेली, पण ओळखीची वाटणारी पावलं. त्यांनी मान वर करून पाहिलं, पण वाट रिकामी होती. क्षणभर त्यांना वाटलं, आपलाच भ्रम झाला असेल. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच आवाज. तिसऱ्या दिवशीही आणि चौथ्या दिवशी तर गावातल्या आणखी तिघांनी तोच अनुभव सांगितला. ती वाट जशी गावासाठी नवी नव्हती. अनेक वर्षांपूर्वी त्या वाटेवरून रोज एक मुलगी चालत जायची. तिचं नाव होतं मृणाल. गावातली सर्वात शांत, सोज्वळ, पण आतून खूप मजबूत. ती रोज संध्याकाळी त्या वाटेवरून नदीकडे जायची. कोणाशी फार न बोलणारी, कोणाकडे फार न पाहणारी, पण तिच्या चालण्यात एक ठामपणा होता, जणू आयुष्याशी लढायची तयारी. मृणालचं आयुष्य सोपं नव्हतं. लहानपणीच आई गेली होती. वडील गावातले शाळा मास्तर. कडक, शिस्तप्रिय, पण मनातून प्रेमळ. मृणाल त्यांच्या शिस्तीमध्ये वाढली, पण तिच्या मनात भावना दडपल्या गेल्या. ती नदीकाठी तिच्यासाठी फक्त पाणी नव्हतं, ती तिची साक्षीदार होती. तिचं दुःख, तिचं स्वप्न, तिचं अपूर्ण प्रेम. गावातल्या लोकांना माहिती होतं की मृणालचं प्रेम होतं समीर नावाच्या तरुणावर. समीर शहरातून शिकून आलेला, मोठी स्वप्न बाळगणारा. दोघं नदीकाठी बसून तासनतास बोलायचे. पण प्रेम गावाच्या चौकटीत बसणारं नव्हतं. जाती, प्रतिष्ठा, भविष्य सगळं मध्ये आलं. समीरला शहरात नोकरी मिळाली. तो गेला. जात असताना म्हणाला होता, मी परत येईन. पण तो परत आलाच नाही. वर्षं गेली. मृणाल वाट पाहत राहिली. दररोज त्याच वाटेवरून चालत नदीकाठी जाई. तिच्या पावलांचा आवाज त्या वाटेला परिचित झाला. पण एके दिवशी ती परत आलीच नाही. त्या दिवशी नदी शांत होती, खूप शांत. गावात बातमी पसरली, मृणाल नदीत सापडली. अपघात की आत्महत्या, कुणालाच कळलं नाही. वडिलांनी कुणाला काहीच बोललं नाही. काही महिन्यांनी तेही गेले. वाडा बंद झाला, वाट ओसाड झाली. पण वर्षांनी पुन्हा तिच्या पावलांचा आवाज यायला लागला. आता गाव घाबरलं. काही म्हणाले, आत्म्याचं सावट आहे. काही म्हणाले, जुनी आठवण, मनाचा खेळ आहे.
पण रामू काकांना खात्री होती, तो आवाज मृणालचाच आहे. कारण त्यांनी तिला लहानपणापासून पाहिलं होतं. तिच्या चालण्याचा तोच ठेका होता. त्यांनी एक दिवस ठरवलं, आज त्या वाटेवरून आवाज येईल तेव्हा ते थांबणार नाहीत. आवाजाच्या दिशेने चालत जाणार. त्या संध्याकाळी हवा थोडी थंड होती. आकाशात हलके ढग. रामू काका पिंपळाखाली बसले. पावलं उमटली हळूहळू. त्यांनी डोळे मिटले आणि मग उघडले. वाट रिकामीच होती, पण आवाज जवळ येत होता. त्यांनी हिंमत करून आवाजाच्या दिशेने चालायला सुरुवात केली. प्रत्येक पावलागणिक त्यांना जाणवत होतं, कुणीतरी त्यांच्या जवळून जातंय, पण दिसत नव्हतं. नदीकाठी पोचल्यावर आवाज थांबला. पाणी हलकेच हललं आणि एक थंड वारं अंगावरून गेलं. त्या क्षणी रामू काकांना जाणवलं, ही भीती नाही, ही वेदना आहे, अपूर्णतेची. त्या रात्री त्यांनी स्वप्न पाहिलं, मृणाल नदीकाठी उभी आहे, शांत. डोळ्यात अश्रू नाहीत, पण खोल दुःख. ती म्हणाली, मी कुणाला घाबरवायला येत नाही. मी वाट पाहते, माझ्या नावावर जे प्रश्न राहिले त्याची उत्तरं मिळेपर्यंत. रामू काकांनी दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना सगळं सांगितलं. सुरुवातीला कोणी विश्वास ठेवला नाही, पण आवाज ऐकणाऱ्यांची संख्या वाढत गेली. शेवटी गावातल्या पुजाऱ्यांनी, वडीलधाऱ्यांनी ठरवलं, मृणालच्या नावाने विधी करूया. तिच्या अपूर्ण इच्छेसाठी प्रार्थना करूया. नदीकाठी दिवे लावले, तिच्या आठवणी सांगितल्या, समीरचं नाव पहिल्यांदाच उघडपणे घेतलं. तिच्या प्रेमाला मान दिला. त्या रात्री शेवटच्या तिच्या पावलांचा आवाज आला, पण तो वेगळा होता. हलका, मुक्त. आणि मग कधीच आला नाही. वाट पुन्हा रिकामीच होती, पण आता शांत होती. भीती नव्हती, फक्त एक कथा उरली. आज संध्याकाळी त्या वाटेवरून जाताना लोक थांबतात, कान देतात. कधी कधी वाटतं आवाज येईल, पण काहीच येत नाही. आणि तेव्हा लोकांना जाणवतं, काही आत्मे भटकत नाहीत, ते फक्त ऐकले जावं यासाठी थांबलेले असतात. त्यांच्या वेदनेला शब्द मिळाले की ते मुक्त होतात. मृणाल गेली, पण तिची कथा राहिली. शिकवण देण्यासाठी, प्रेम अपूर्ण राहिलं तरी भावना अमर असतात. आणि काही पावलं दिसत नाहीत, पण ती आयुष्यभर ऐकू येतात. जर ही कथा तुम्हाला मनाला भिडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच भावनिक रहस्यमय कथा ऐकण्यासाठी Swati Motivational Story चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.